आता आता बाई आवाज देईन मला, एवढा वेळ झाला म्हणून झोपलीची झोपलीच आहे म्हणा मोहिनी. आता मी नाटक करतो झोपाचं. आज मला उठायचं तर नाहीच आहे. जोपर्यंत मला नींद नाही आज घ्यायसाठी स्वेटर, तोपर्यंत मी उठणार नाही म्हणजे उठणार नाही. अव वैशाली, मोहिनी कुठे आहे ते? आवाज दे बरं तिले. आता बाई देईन मला आता आवाज. आता काय करतो, डोळे बंद करतो आणि चुपचाप झोपून राहतो. आज राजेशजीले मला सबकच शिकवायचा आहे. असे कसे देत नाही घेऊन ते माहीतच पडते, त्याचा कंजूसपणाच काढतो आज. असे कसे कंजूसपणा करते? हा, त्या वैशाली ताईले भाऊजी सगळं घेऊन देते. त्याईले पगार आहे, यायले पगार आहे, हे काही फुकट थोडी आहे काही? हा, काही यायला पगार नाही आहे बा म्हणून मग तरी काहून अशी करते काय? मी मला घेऊनच देत नाही काही. एवढ्या मोठ्या पैशाचं काय करते ना काय नाही तर. आता नाही, आता मी महिन्याचे ते यायले 5000 रुपये मागतो म्हणजे मागतोच. मला शौक नाही का म्हणून? तुम्हाला शौक आहे का फक्त? हे एकच साडी घालू घालू फिरतो मी, मला नवीन साड्या नाही काही नाही. हे अशीच फिरू काय मी? पार्लरमध्ये जायचं आहे मला. पार्लरमध्ये कधी जाईन मी? किती दिवस झाले पार्लरमध्ये नाही गेली. पैसे कोण देईन मला?
मोहिनी, अय मोहिनी, बापा अजून झोपलीच आहे काय? उठ ना, उठ, मी चाललो ऑफिसले. इथं उभा राहतो ना, पाहतो आता इले डोळे उघडते का काय करते तर.
गेले वाटते आता राजेशजी. आता उघडतो डोळे. गेले बापा राजेशजी, नाही तर डोकं खाऊन घेतलं असतं मी आतापर्यंत. पागल ना पागल करून टाकते मला. हे कर मोहिनी, ते कर मोहिनी, जाईपर्यंत चैन नाही घेऊ देत.
असं नाटक करून राहिली होती तू आहे ना? मी आवाज देऊनच देऊन राहिलो. मला माहित आहे तू नाटकी आहे म्हणून, एक नंबरची नाटक करतो. हं? तुला तर नाटकात भाग घ्यायला पाहिजे मोहिनी.
हो हो, राजेशजी, मजाक करू राहिली होती हो मी, मजाक करू राहिली होती. मी म्हटलं तुमच्यासोबत जराशी मजाक करतो म्हटलं आता.
उठ आता, लय झाली तुझी मजा, लय पाहिली तुझी मजा आता. उठ, होय बसली होय, आणि चल कर लवकर कामं कर बरं. हा दे मला टिफिन दे बनवून. माझ्या टिफिन बनवायचा त्या वहिनीनं काही ठिकाणी घेतलाय. चल बनव तू लवकर.
कधी तर कौतुक करत जाओ राजेशजी बायकोचं, का बस कौतुकच नाही तुम्हाला? हा, फक्त बायकोच पाहिजे तुम्हाला. बिना कामाचं लग्न करून घेतलं तुम्ही, काही गरजच नव्हती तुम्हाला लग्न करायची, एकटेच राहिले पाहिजे होते. कायले केलं तुम्ही लग्न माझ्यासोबत? काही देऊ शकत नाही घेऊन. हा हा न काय म्हणते, मजाक केली तर मजाक कायले केली तुम्हाला? मजाक सहन होत नाही. काय कामाचा माणूस बाबा असा.
जास्त नको बोलू आता, जाय होय तिकडे, डब्बा कर पहिले माया, टिफिन करून दे, उशीर होते मला जायले. तुले काय रोजच्या रोज बोलणे ऐकत जाऊ काय मी तिथं ऑफिसमध्ये जाऊन?
बरा बोमलते तुमचा बॉस तुमच्या मागं. असाच कल्ला केला पाहिजे त्यानं तुम्हाला. तुमची चांगली काढली पाहिजे तुमच्या बॉसनं. हा, इथं माय बॉस बनून राहता तुम्ही घरी, तिचा ऑफिसचा सारा राग मायावर काढता तुम्ही. असं नाही करायला पाहिजे राजेशजी. सारा तिकून आणताना मायावर काढता, मग म्हणता मला खुश राहीन मोहिनी. अशी कशी खुश राहीन मोहिनी? राहू तर द्यायला पाहिजे का नाही तुम्ही खुश मला, तवाच राहीन ना मी.
माय भीन भल्ल्या खुशीनं घेऊन आलो होतो तुला घरी, आता असं वाटते नाक आणलं, त्याच्यापेक्षा लग्नच नाही केलं असतं का नाही तर पुरलं असतं. पागल ना पागल होऊन गेलो तुझ्यासोबत राहू राहू.
मग मला लढवत आणलं होतं ना तिथून, मग तुम्हाला कशी हसू देईन मी आता जिंदगीभर?
तुझ्यासोबत तर बोलणंच गुन्हा आहे. तुझ्यासोबत कोणीच जितू नाही शकत बोलण्याच्या बाबतीत मोहिनी, कोणीच नाही जितू शकत. तुला तर कॉम्पिटिशन मध्ये ठेवलं पाहिजे बोलायसाठी घरात बोलल्यापेक्षा. आता मला एक गोष्ट सांग, तू मला टिफिन करून देतो का नाही देत? तसाच जाऊ.
राजेशजी, आता मजाक नाही करत, आता सिरियस सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला कालच सांगितलं, जोपर्यंत मला स्वेटर घेऊन द्याल नाही तोपर्यंत मोहिनी हडतालवर आहे, मी एकही काम करत नाही. तुम्ही तिकडे उपाशी राहा, नाही तर मग डब्बा न्या, नाही तर नका नेऊ, मला काही नाही करावं लागत. पण मला आज स्वेटर पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही काय म्हटलं होतं? आज मला स्वेटर घ्यायला नेतो. आता तर तुम्ही ड्युटीवर चालले, मग कधी द्याल मला?
तुला सांगितलं ना आणून देतो म्हणजे देतो. हा
आणून नाही पाहिजे मला. मी माझ्या मनानं घेतो, तुमच्या मनानं कोण घेऊ मी? सारं तुमच्याच मनानं घेऊन घालू काय? माय म्हणणे आहे का मला? आणि हा एक गोष्ट सांगतो, मला 5000 रुपये पाहिजे, आजच पाहिजे मला. पैसे द्या म्हणजे पैसे द्या, सांगून देतो मी आताच तुम्हाला.
पैसे नाही आहे माझ्याजवळ सध्या.
असे कसे नाही तुमच्याजवळ पैसे? मला पैसे पाहिजे, तुमच्याजवळ असो का नसो, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. मला 5000 रुपये पाहिजे.
अगं पण तुला 5000 कायले पाहिजे हे तर सांग मला तू पहिले.
मला पार्लरमध्ये जायचं आहे, ब्युटी पार्लरमध्ये. हे किती दिवस झाले मी काय म्हणते तर फेशियल नाही केलं म्हटलं. माझे हातापाय पा कसे होऊन गेले पुरे. हा मेनिक्युअर पेडिक्युअर सगळं करायचं आहे म्हटलं मला. मग तुम्हाला काय आहे? मग तुम्हीच म्हणता चांगली नाही दिसत मोहिनी, मग चांगली दिसासाठी काही ना काही तर करा लागेल ना मला.
पार्लरमध्ये बापा बापा 5000 रुपये? इथं मी एवढी मेहनत करतो दिवसभर आणि तू 5000 रुपये तिथं फुकटचे पार्लरवाली देतं काय? हा घरीच घे ना घासघूस करून, आपल्या किचनमध्ये जाय, बेसन मेसन सगळंच आहे तिथं, घे तुला काय काय पाहिजे तर लावून.
तुम्हीच घ्या ते बेसन बेसन लावून, मला नाही पाहिजे. हा मी काय ते बेसन लावू काय? आणि ते पार्लरवालीनं पार्लर कायसाठी उघडले मग? लोकांना सगळ्या बेसनच लावलं असतं अंगाले, तर मग पार्लर कायसाठी उघडलं असतं एवढं मोठे मोठे? मला काही नाही सांगू नका ते, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आताच नाही पाहिजे, दर महिन्याचे 5000 रुपये पाहिजे मला. मी तुम्हाला हर गोष्टीसाठी मागणार नाही आहे पैसे, माझ्याजवळ पैसे पाहिजे खर्चाले घरात.
बरं दिन, आता नाही आहे माझ्याजवळ. आणि 5000 नाही देत मी, 1000 रुपये देईन तुले, सांगून देतो आता. माझ्याजवळ पैसे नाही जास्त, मला घरातही द्यायला लागते. 10,000 रुपये महिन्याचे देतो मी, माहिती आहे ना तुले, आईले देतो. मग आणि एवढाले पैसे तुले देऊ, आईले देऊ, सगळेले देऊ, कुठून देणार आहे मी एवढे मोठे पैसे? मला इन्स्टॉलमेंट भरायला लागते माझ्या गाडीची.
तुम्हीच ठेवा ते तुमचे 1000 रुपये, मला नाही पाहिजे. मला 5000 रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे, पाचच पाहिजे, त्याच्यापेक्षा एक रुपया कमी नाही पाहिजे. मगच दिन तुमचा डब्बाही करून देतो आणि सारच करून देतो.
बरं ते जॅकेट काढलंच नाही ते माझ्या, तुला सांगितलं होतं ना माझ्या जॅकेट काढून ठेव म्हणून. आज ते जॅकेट काढून ठेवजो आणि धुवून ठेवजो, सांगून देतो तुले. उद्या मला घालून जायला लागते, उद्या माझ्या ऑफिशियल दिवस आहे, लक्षात ठेवजो. नाही तर मग बस घालून घेशील. आणि मी काही असं कळकलं मळकलं घालून जाणार नाही आहे मोहिनी, धुवून ठेवजो ते चांगलं.
पैसे द्याल ना मग 5000 रुपये?
हा देतो.
ठीक आहे, मग धुवून ठेवतो, तुमचं जॅकेटही धुवून ठेवतो आणि आता तुम्हाला डब्बाही करून देतो. चला तिकडे, नाही तर मग मला पैसे दिले ना तुम्ही तर पहा कधी.
माय बहीण कोण्या बाय मॅट बायकोसोबत पाला पडला माय काय माहीत, कोणाच्याच बायका मला अशी दिसत नाही. माझीच बायको कोण अशी आहे काय माहीत, मलाच कोण भेटली अशी, माझ्याच नशिबात अशी होती असं काय?
अहो सारेच्या अशाच आहे, कोण विचारा माणसाले जाऊन कशा आहे म्हणून तुमच्या बायका. कोणताच माणूस सुखी नाही आहे म्हटलं बायकोपासून. सारे माणसं असेच म्हणते आम्ही दुखी आहे म्हणते, आणि तरी लग्न करायला तर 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 करते. बिचारा चांगले असते त्याच्या मायबापाच्या घरी, तिथं जाते त्याला आणाले. काही गरज आहे का त्या म्हणते का आम्हाला घ्यायला या म्हणून? आम्हाला इथं गमून नाही राहिलं मायबापाच्या घरी, चालले तिथं त्याला घ्यायले. लढवत लढवत आणता साजरं कोणाच्या पोरेले. घ्या ना आता टोले चांगले. आता आता स्वतःला लढा लागते तर कसं जीवावर येते तुमच्या.
ही गोष्ट खरीच आहे मायबीन मोहिनीची. हा मला आता एवढे जण भेटते, कोणीच असं म्हणत नाही कारण माझी बायको चांगली आहे. सगळे कणी एकामेकाच्याच बायका चांगल्या दिसते, असं वाटते तो सुखी असन, त्याला वाटते तो सुखी असन. सुखी कोणीच नसते मायबीन. मग सुखी कोण आहे या जगात? लग्नवाला सुखी नाही, बिन लग्नवाला सुखी नाही, मग सुखी आहे तर आहे कोण? खरं सुख भोगून कोण राहिला या जीवनात?
बापा चाललाय काय रे राजेश ड्युटीवर? लवकरच चालला असता.
नाही आई, अजून वेळ आहे झाले. डब्बा करते आता मोहिनी, मग टिफिन वगैरे घेऊन जातो. बसतो म्हटलं इकडे जरा बरं, आता काय खोलीतल्या खोलीत काय गमते. बसतो म्हटलं थोडंसं, बोलतो म्हटलं इकडे.
मोहिनी आली का इकडे? लय वेळची होती नाही ते, काय माहित आज सकाळपासून आलीच नाही इकडे।
आली नाही, गेली ना टिफिन करायला गेली। तिला म्हटलं टिफिन करून दे म्हटलं माया, तर गेली आता टिफिन करून द्यासाठी। बरं आई, काय म्हणे मग, कधी येते मग छायाच्या घरचे पाहुणे घ्यायला येतो म्हणे तिला त्या दिवशी? आला का त्याचा फोन घेऊन आला काही?
नाही रे, अजून काही फोन नाही ना काही नाही त्याचा आला। म्हटलं आता काय, आता आपण स्वतः फोन लावा का बाबा त्याले, आता ते चालू असन त्याचं वावराचे कामं तर येतील। आपण काय आता म्हणावं बाबा, पोरीले म्हटलं तर पोरीले वाटन का मला जाय म्हणते, त्याले म्हटलं तर म्हणून यायची पोरगी यायले जड झाली काय म्हणून असं होईन ना, त्याच्यापेक्षा येऊ दे त्याले त्याच्या मतानं।
हो हे तर बरोबरच आहे म्हणा। आई सुमितचं काय म्हणते हो? हां सुमित तर काही दिसून नाही राहिला मला आजकाल, ऑफिसला जाते तर काय तिकडेच राहते काय तो?
काय माहित बा काय चालू आहे ना काय नाही, तो तर काही सांगून नाही राहिला ना काही हुंगून नाही राहिला, काही सांगन तर समजन आपल्याला, सांगणारच नाही ना कसं समजन।
चल आई बसतो मग जरासं उन्हात जाऊन बाहेर।
हो बस मग। अरे राजेश मी काय म्हणतो, जरासा त्या मोहिनीसोबत चांगला बोलत जाय रे, जरासा कावर कुवर नको करत जाऊ, जरासा प्रेमानं घेत जाय। आतापर्यंत बोले तू पण आता नाही, आता तिला खुश ठेवत जाय राजा। हा जरासं करू केलं आता हाय ती तशी नादान बुद्धी, काय करतं असते एखादा एखादा माणूस तसाच असते, त्याला आयुष्यात तू कधी सुधरावाचा प्रयत्न करतो कधीच सुधरत नाही, तो त्याच्या मनानंच सुधरन। तिले माहिती तू जेवढं प्रेमानं घेशील तेवढी चांगली वागन ते तुझ्यासोबत, आणि जेवढा तू तिच्यासोबत हे करशील का नाही तेवढी ते रगेलीनं वागन म्हटलं, लक्षात ठेवजो तू माईवाली गोष्ट।
आई आता तुला काय सांगू मी, आता सांगत नाही होतो पण पाय आता ती अशी करतेस तर आता मला बोलायला मजबूर करते, मी बोलतच नाही आई तिले। मला काय गरज चालली बोलायची? कालपासून माझ्या ऑफिसचं जॅकेट घालून घेतलं तिनं, हां आणि ते कार्टूनसारखी टोपीच घालून घेतली बा। आणि मग तू सांग ते चांगलं दिसते काय ते? मला तिला पव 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 हसा येऊन राहिला। हं? कोण नाही हसणार मॅडसारखं असं काही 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 कळते ते लहान लेकरासारखी, मग बोलणार नाही काय तिले? मला ऑफिसचं जॅकेट घालायला नाही पाहिजे काय? काढतच नाही म्हणे मी, हडतालच करतो म्हणे बा स्वेटर घेऊन देपर्यंत। तिले म्हटलं अरे बा घेऊन देतो म्हटलं, आणूही नका म्हणे तुम्ही, मीच आणतो म्हणे। आता 5000 रुपयेच मागून राहिली आई।
कायले पाहिजे तिला आता 5000 रुपये?
जातो म्हणे ब्युटी पार्लरमध्ये, तिथं जातो म्हणे, हे ते सगळं करून येतो म्हणे, काय करतो म्हणे काय नाही तिचं तिलेच माहीत। तर त्याच्या यानं मागिते। मग आता काय करू आई, तिला पैसे देऊन देऊ काय? असं करून तर मग तिथे माया मला अशीच करत जाईल नेहमी नेहमी।
आता काय करतो रे, असते एखादा माणूस तसा पाहिजे बाबा, ते तू पैसे द्यायचे नाही द्यायचे ते तू पाय, पण बाकीच्या गोष्टीसाठी मी तुला म्हणतो का जरासा चांगला वागत जाय, बस एवढं म्हणतो बापा तुले।
बरं आहे ठीक आहे ना।
तीन पोरं आहे तर तीन रंगाचे आहे, तीन सुना आहे तर ते तीन रंगाचे आहे, एक सून सारखी नाही आहे मै। हे आहे आता एक मोठी बापा सध्या तर चांगली आहे, समोर काय सांगावं अजून तिले, तिले अजून काय हे ते दिमाग येते ना काय नाही तर इले तर आलाच, हे तर पहिलेपासूनच अशी आहे म्हणा वांडाय असते एखादी, पण ते पहिलेपासून नाही आहे म्हणा तशी, तर समोरही चांगलीच वागन असं वाटते मला।
परी परी.
परी माय बिन सगळं जीवन आपल्या हातानं खराब करून घेतलं. चांगलं इकडे घर तिकडे घर होतं, चांगले लोक होते, हा एवढे चांगले वडील आहे, सगळं सगळ्या गोष्टी बरोबर आहे, तरी ह्या परीनं स्वतःचं नुकसान स्वतः करून घेतलं. आता पाहू काय म्हणते मॅडम तर. सुधारल्या असेल तर चला म्हणून आपल्या घरी, नाही तर मग बस. पण सध्या तिला एवढ्या लवकर तर म्हणत नाही. तिनं जोपर्यंत मी माफी मागत नाही आणि तिच्या वडिलाची माफी मागत नाही तोपर्यंत तिला तुम्ही माझ्या घरी नेतच नाही. किती मन असो माया.
सुमित, तुम्ही आले खरंच मला खूप आनंद झाला. या ना, बसा ना.
नाही, मी बसायला नाही आलो आहे, बोलायला आलो आहे. तुला बोलायचं होतं ना, बोल पटापट. वेळ नाही आहे माझ्याजवळ, ऑफिसला जायला लागतं मला, मधातून वेळ काढून आलो आहे मी.
सुमित, आता पण नाराज आहे का तुम्ही माझ्यापासून? असं नका करू ना प्लीज, मला माफ करा ना. मी किती माफी मागू आणखी तुमची? आणि आता काय करू मी असं की तुम्हाला समजेल की नाही बा आता मी सुधरली आहे म्हणून. आता मी असं परत कधीच करणार नाही जीवनात. हं? सांगा ना तुम्ही मी काय करू की तुम्ही मला म्हणाल की नाही परी तू चुकली, मी तुला माफ केलं, ठीक आहे असं म्हणा ना.
नाराज नाही तर काय खुश राहणार आहे का? एवढं चांगली कामगिरी केली काय तो? का नाही बा खुश राहीन मी? मला काय आनंदी करण्यासाठी कामगिरी केली का होती काय तू हे? हा सगळं वाईट केलं ना आता म्हणतं का नाही तुम्ही नाराज आहे काय, असं आहे काय? नाराज नाही राहीन तर काय राहीन मी? होय तर आलो तरी इथं, माझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तर आलोय नसतं म्हटलं तुला भेटायला.
मला माहित आहे सुमितजी माझं चुकलं ना, पण मी काय करू, ते माझ्या हातातून चूक होऊन गेली, पण माझ्या डोळे उघडले ना आता. प्लीज मला माफ करून द्या ना आता, आणि घरी घेऊन चला ना मला आता. आता इथे नाही राहायचं मला, बिलकुल करमत नाही आता इथे. मला आता तुमच्याच घरी राहायचं आहे, तुमच्यासोबतच राहायचं आहे आता, कुठे पण राहा.
आणि माझी बेइज्जती झाली ते, हा माझ्या घरी माझी एवढी मोठी बेइज्जती झाली, मला कोणीच चांगलं पाहत नाही आता, त्याचं काय तू सांग? ते भरून निघन काय? एवढी मोठी चीज भरून निघणार आहे काय? आजूबाजूच्या सगळ्या लोकांना पाहिलं म्हटलं तुला त्या पोरासोबत जाताना, मग त्यावेळेस तू विचार तरी केला काय माझा थोडासा की सुमितला कसं वाटन म्हणून? केला का थोडासा विचार? आता तुला विचार येऊन आला काय? ठीक आहे, आता तो वाईट वागला म्हणून तुला समजून राहिलं, आणि तो चांगला वागला असता तर मी आयुष्यभर काय केलं असतं हा विचार तू केला काय?
सुमितजी प्लीज मला माफ करून द्या ना आता, खूप झालं ना आता. आता आता मी असं कधी करणार नाही ना, प्लीज आता माफ करून द्या, आता खूप झालं, आता नाही होत माझ्याकडून सहन. हं? आणि आता मी इथे राहू पण शकत नाही, पप्पा पण माझ्याशी बोलत नाहीये, त्यांना पण मी खूप माफी मागितली. जे माझ्या हातून चूक झाली ते तर मला माहित आहे, मी काहीच करू शकत नाही, पण आता मी चूक सुधरवली ना, मग आता तरी मला प्लीज माफ करा ना.
ठीक आहे, वेळ पाहिजे मला थोडासा. एकदम एकाएकी नाही करू शकत मी, कोणताच निर्णय घेऊ नाही शकत, कारण मला घरी विचारायला लागेल ना, आईले बाबाले विचारा नाही लागेल काय? हा ते काय म्हणतील, मी पहिलेच त्याच्या विरोधात जाऊन तुझ्यासोबत लग्न केलं होतं, हा तुला पटलं नाही म्हणून मी घरजाबाई आलो, चला बाईला पटत नाही म्हणून. पण तू काय केलं शेवटी? तू माझ्या मनाचा एक मिनिट सुद्धा विचार नाही केला म्हटलं, माझं मन तोडून दिलं आणि पटकन निघून गेली. मला किती बोलली तू त्यावेळेस, कितीतरी प्रकारची बोलली की तू प्रिन्सची बरोबरी नाही करू शकत असं नाही, आणि हा मला बरोबरी करायची पण नाही कोणाची, समजलं का परी? मी जसा आहे ना तसाच बरा आहे, मी माझ्या आईवडिलांचा मुलगा आहे बस. त्यांनी मला चांगले संस्कार दिले, चांगलं बनवलं, यातच मला खूप आनंद आहे की निदान मी कोणाला धोका तरी देऊ शकत नाही आणि असं वागू शकत नाही कोणासोबत. मी वागलो का तुझ्यासोबत कधी असं केलं का कधी असं? तू कसं केलं माझ्यासोबत मग? आणि आता मला माफी मागत आहे, किती झालं तरी ते पहिल्याची जागा तुला मिळू शकणार आहे काय? हा विचार करतो आधी.
ठीक आहे सुमितजी, तुम्ही जसं म्हणाल तसं, मी तुमच्या आयुष्यभर वाट पाहायला तयार आहे म्हटलं, पण प्लीज मला माफ करून द्या फक्त एकदा, मी अशीच तुमच्या आयुष्यभर वाट पाहीन म्हटलं.
ठीक आहे, केलं माफ केलं. आजपासून आता स्वतःला वाटून नको घेऊ का मी गुन्हेगार आहे म्हणून. ठीक आहे, केलं. एका चुकीला माफ असते, देव माफ करते तर मी कोण आहे? मी तर माणूसच आहे. ठीक आहे, केलं तुला माफ, पण आता याच्यानंतर अशी वागू नको म्हणजे झालं.
नाही नाही, मी असं कधीच नाही वागणार आता याच्यानंतर. बसा ना, चहा करते ना तुमच्यासाठी. उभे काय तुम्ही?
नाही, आता चहा वगैरे काही पित नाही मी. ठीक आहे, संध्याकाळी येईन मग. हं? संध्याकाळी भेटून बोलू आपण, बसू शांततेनं निवांतपणे. कारण की आता सध्या ना मी वेळातून वेळ काढून आलाय थोडंसं. मी म्हटलं काय बोलायचं आहे काय नाही, म्हणून आलो होतो अर्जंट. ठीक आहे, मग पप्पालाही समजावतो मी.
ओके सुमितजी, आणि तुम्ही किती चांगले आहे ना, खरंच खरंच खूपच समजदार आणि खूपच चांगले आहे. मला माझी चूक कळली आणि एक चान्स दिला मला, हे खूप माझ्या जीवनात खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, मग तुम्ही जा आता ऑफिसमध्ये, तुमची ड्युटी करा, नंतर मग या संध्याकाळी.
हो चल, येतो, बाय. हा.
खरंच सुमित किती चांगला आहे ना की मला माफही करून दिलं त्याने एवढ्या लवकर. त्याच्या जागेवर मीच असती तर मला नाही वाटत मी करू शकली असती म्हणून, पण खूप चांगला आहे तो. आता आता राहिले पप्पा माझे, आता पप्पाला पण समजवावं लागेल. आणि आता मी इथून इकडे ना खूप चांगली वागून दाखवणार, एक चांगली सून, एक चांगली बायको आणि एक चांगली मुलगी होऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार. आता बाई कुठे आहे राजेशजी? इथं बसतो म्हणे मी, गेले काय? बापा बापा, आता झाला काय होतो या डब्बा? किती वेळचं पोरग वाट पाहून राहिलं बापा. हा बसला असून बाहेर बसतो म्हणे उन्हात जरासा, नेऊन दे त्याले. काहीचा वाट पाहून राहिला तो तुया. आणि तू काहून अशी चालून राहिली कंबर हे कोणी करू करू? आता बाई काय सांगू तुम्हाला, भल्ली कंबर दुखून राहिली माई, एवढी कंबर दुखून राहिली का माझ्याकडून काही होऊन नाही राहिलं. तरी म्हटलं कसं तरी डब्बा केला एवढा, मग कोण करून आता? कोणीच करून नाही राहिला, आता मीच करू काय शेवटपर्यंत होईन काय माझ्याकडून आता बाई? बापा आतापासून तर कंबर दुखायला नाही पाहिजे हो मोहिनी, अशी कशी दुखून राहिली तुझी कंबर? दवाखान्यात जाऊन पाहिजे बापा जराशी, दाखवून पाहिजे डॉक्टरले, काय म्हणते काय नाही तर. दुखली नाही पाहिजे कंबर. बाया साजऱ्या तर तर काम करते बापा ह्या याच्यात, आणि तू तर काय माहित अशी मुरदाडासारखी वागतं निरी. हा बाकीच्या वेळेस तर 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 धावायला पाहिजे, आणि फक्त कामाच्या वेळेस तर अशी चालतं का जशी कितीक दिवसाची बिमार आहे बापा. आता बाई आणू काय नाश्त्याचं? नाश्ता बनवलाय, पोहा बनवला पाहत चालते ना? काय नाश्ता करतो हो, तिला पोट असं भरल्या भरल्यासारखं लागून राहिलं. राहू दे बाई, मी नाही खात आता. तसे ते पोहे खाल्ले काही मन करत नाही आता, दुसरं काही बनवावं तर नाही. काय म्हणते निरे रोज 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 पोहेचे पोहे बनवत राहता, उद्या दुसरं काही बनवतो बापा. काय म्हणते तर हलकं फुलकं पोटाले हे सारं त्यानं कोणी गादा पकडते पोहे न, पोहे नको बनवत जाऊ. ते छायाला दिला का एखादा प्लेट नाश्ता दिला तिले, तिले पोहे नको देजो. आणि दोघी दोघीनं कसं केलं एकाच गॅसवर, तिनं डब्बा केला, त्या पोहे केले. नाही आता बाई नाश्ता करून दिला टिफिन, बापूजीचा टिफिन करून दिला, आणि मग पहिले पोळ्या करून दिल्या दोन चार, मग भाजी केली, आणि एका इकडे पोहे केले. तिले म्हटलं पटकन बांध म्हटलं ना, देऊन दे म्हटलं, उशीर होते म्हटलं त्याला जायले. काय व हाय अशी आहे म्हटलं बदमास. मला काय म्हणते, कंबर दुखून राहिली म्हणते, कामं करायला लावता म्हणते. केवढी नाटकी आहे हो हे. हा कधी सुधरन ना कधी नाही बापा, काही सुधरत नाही हे. हिच्या अंगातले गुण कधीच जात नाही म्हटलं.
तू तिची शापन नको मारत जाऊ जास्त वैशाली. चापलूशी करत नको जाऊ, करू देत जाय तिला जराशी. आतापासून वैदी होऊन जाईन बरं, ते काम नाही करत जाईन कोणतं. आता करू दे तिले, मग शेवट शेवटच्या दिवसाला देतो जरासा आराम. आतापासून आरामावर बसू काय बसवतं काय तिले? आपल्याच बोकांडी बसन म्हटलं ते. आता बाई आता कंबरच दुखते म्हणे ते, तर मग काय म्हणू? दे म्हटलं बापा करून देतो, आपल्याला कदर नाही येईन काय मग दुखते म्हटल्यावर. त्याचाच फायदा घेते ते, तिले असं वाटते का कदर येते इले, म्हणून ते फायदा घेते. बराच जराशी सांभाळून राहत जाय बापा, तुला आता सांगतो मी समजून. मग वेळ चालला जाईन का नाही, मग पस्तावशील तू वैशाली. आता खा लागते मला बोलणी. या वैशाली त्याच्या पोटात कोणती गोष्ट पचत नाही काय काय मी काय करत होती आता सांगायची आता बैली केलं म्हणून सांगून दिलं असतं, मोहिनीनं केलं तर काय बिघडलं असतं? अहो तुलेच भारी जाईन पाय काय म्हणतो मी, ऐकत जाय मोहिनी जराशी. आतापासून कामं कर तर मोकळी राहशील बरं, मग जीवावर येईन ना, होईन नाही मग. आता सांगून देतो, कोणी कोणाचं करत नसते, तुला तुझ्या स्वतःच करायला लागन. मग मग कोणी तुझ्या नेहमी नेहमी करायले, ते जर कधी असली नसली तर मी करण काय, मायाकून होते काय? हा माया जीव पाहू का तुझ्या जीव पाहू मी? आता पाय, आता धर कानाची गोष्ट धर का नाही आपल्याला काम करायला लागते, करत जाय. अशी ऐदीपणा नको करत जाऊन, याच्या त्याच्यावर कामं नको ढकलत जाऊन येरी. तिनं करून दिला डब्बान सांगून राहिली मॅच केला मॅच केला, कंबर दुखून राहिली तिची नाटक्या वानाची. चल ते कपडे धुवून टाका, चादर टाकल्या साऱ्या धुवाले, त्या चादरा धुयात जाऊन. आता बाई चादरा कशा धुवू मी, मायकून होते काय धुणं चादरा बापा, मी नाही धुवू शकत. साऱ्या धुणं होते धुवून टाकते हा, जास्त काही आहे नाही, दोन तीनच चादरा आहे तेवढ्या धुई. अन हे वैशाली वर्त नेऊन टाकते, तू भागत भारी वर्त नको नेत जाऊ अन भारी आणत नको जाऊ, बस तेवढी. नाही तर जरा चढ उतरही केलं तर काही होत नाही. फक्त काय म्हणते तर भारी चिरी नको उचलत जाऊ, बाकीचे कामं होते, हलके फुलके कामं करत जा जराशी. आता बाई पहिले जरासं बसू द्या मला, मायाकून नाही होत एकसारखं चालणं चालणं, कंबर दुखते माई. तुम्हाला तर मजाकच वाटते हर गोष्ट. म्या म्हटली कोणती का बस काय दुखते काय दुखते, माई दुखणं मला माहित आहे, तुम्हाला सांगू काय मी काय असं दाखवून दाखवू आता काढून दुखणं अंदरून का असं दुखते म्हणून माया का फाडून दाखवू असं नाही, हे दुखते आणि ते दुखते म्हणून दिसू नाही शकत ना तुम्हाला. जाय तिकडे कर तुया मनानं तुला जसं पटते तसं. आम्हाला नको म्हणजो मग तुला जड गेलं म्हणजे का तुझे दुखणं तुलेच भोगा लागन, आम्ही थोडी येईन बाबा भोगाले. मग तेच तर म्हणून राहिले आता बाई मी, तर माय दुखणं मलाच भोगा लागून राहिलं, तुम्ही म्हणान काय का देवा जरा भर मी भोगतो म्हणून. मग मग करू द्या मला जरासा आराम. असं आहे ते माहिती माय होते ना, सासू शेवटी सासूच होते. हा सासूला तर वाटते सुनीनं कामच केले पाहिजे, शेवटपर्यंत काम केलं पाहिजे, तिच्याकडून हो का नाही हो. त्याच्यात नवरा अल्लग परेशान करते बापा, त्याचं हे करून द्या त्याचं ते करून द्या, काय काय करावं एका बाईनं, तिलाच समजत नाही काय करू ना काय नाही. ते जरासं जबर व्हा लागते, जबर झालं तर जमते, नाही तर घरातले लोक तिला परेशान न परेशान करून टाकते. चला बापा भेटू आता उद्याच्या भागात, लय थकली मी आज. आता इकडे तिकडे फिरू फिरूच थकून जातो मी. चला ठीक आहे, मग भेटू आता आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा बापा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि मोहिनीची कंडिशन जाणून घेत जा आणि सबस्क्राईब करत जा, मोहिनीला सपोर्ट करत जा जरासा. चला मग आपण भेटू उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंट पण करा हा, भरभरून कमेंट करा.